मित्रांनो, मी रत्नाकर औसेकर यूट्यूबर. आपण देत असलेल्या प्रचंड प्रतिसादाबद्दल मी आपला आभारी आहे. आणि आज मी आलो आहे माझ्या नांदेड सिटीच्या पुण्याच्या घरी आणि आज सकाळी सकाळी मला गार्डनमध्ये भेटत आहेत सर. आपला थोडक्यात एक एक मिनिटात नाव सांगा पटपट पटपट.
मी रत्नदीप जाधव पाटील.
कुठले राहणार सर आपण?
नांदेड सिटी.
सर?
मी संजय अलोरकर, कोल्हापूर.
कोल्हापूरचे?
हो.
वा वा, सतेज पाटले आमचे खास मित्र आहेत. हां, धनंजय महाडिक यांचं सुद्धा काम आपण केलेलं आहे.
गडहिंग्लज गाव.
गड हिंग्लज, गड हिंग्लज, बरोबर.
मी वसंत संकपाळ, सातारा.
आपलं सर?
मी सुभाष भगवान माने.
राहणार?
तासगाव.
राहणार?
राहणार तासगाव.
मी माणिक ब्राह्मणकर.
माणिक बरं.
ब्राह्मणकर. अमरावतीच्या बाजूला.
ब्राह्मण का तुम्ही?
हा,
मग मी पण ब्राह्मण आहे, दोघं जमते तो.
मी ब्राह्मण, ब्राह्मण नाही बरं.
तुम्ही ब्राह्मण कर आहेत, ब्राह्मण घडवणारे मला.
ब्राह्मण करतात.
तुम्ही ब्राह्मण तयार करता, बरोबर आहे, बरोबर सर. हा.
माझं आनंद कोकणे.
कुठले सर?
मी नरसिंहवाडीला राहतो, कोल्हापूर जिल्हा, नरसिंहवाडी.
नरसिंहवाडी म्हणजे अरे वा सर.
दत्ताचं स्थान.
दत्त मंदिराचं.
कवी संतोष फंड.
कुठले सर आपण प्रॉपर?
मी प्रॉपर शिरूरचा, इथे नांदेड सिटीत.
बरं बरं सर.
मच्छिंद्र निकम.
राहणार?
मी नगर जिल्ह्यात जामखेडचा आहे.
बरं बरं. तर सर, आता मला असं बोलायचं तुम्हाला की आता आपले सर्वांचे वय 60च्या पुढे गेलेले आहेत.
माझं कमी.
बरोबर. तुम्ही लहान आहेत अजून. तर आता आपण का नाही आपल्या ज्येष्ठ नागरिकांच्या प्रश्नाविषयी आपण बोलूया की ज्येष्ठ नागरिकांचा सध्या भेडसावणारा प्रश्न तुमच्या दृष्टीने कोणता वाटतो?
अवघड आहे सांग.
नाही नाही, जे तुमचा वेळ कसा जातो आता असं आपल्याला
तुमच्या दैनंदिन जीवनात जे घडतंय ते सांगा. काय अडचण आहे तुम्हाला, नाही का, ती सांगायची आपण.
आपले म्हणजे ज्येष्ठ नागरिकांचे प्रश्न काय असू शकतात? आता मी पण ज्येष्ठमध्ये मोडतोय, माझं सुद्धा वय 63 आहे, आता 63 आहे. म्हणून मला थोडं जिव्हाळा आहे.
काय माझं काय सांगतायत बघ, नाही.
मग वेळ कसा जातो तुमचा? मी वेळ कसा जातो?
वेळ काय, सकाळी फिरणं, संध्याकाळी फिरणं, दुपारी TV बघणे, बसणे.
हां, बरं, दुपारी करमत नाही ना?
आणि गप्पा गोष्टी मारणं.
गप्पा गोष्टी, मित्रपरिवार. सर, आपला वेळ कसा जातो?
नाही, एंटरटेनमेंट पाहिजे, त्या प्रमाणात इथं नाही आहे एंटरटेनमेंट.
एंटरटेनमेंट नाही इथं. मग हे एंटरटेनमेंटसाठीच मी हे करतोय कार्यक्रम.
नाही, चांगली
बरं, मला एक सांगा, काय वाटतं सध्याच्या राजकारणावर तुम्हाला काय वाटत?
नाही आहे, ठीक आहे, बदल झाला, चांगली गोष्ट आहे थोडंफार.
सध्या हां?
चांगली गोष्ट आहे, पाहिजे आपल्याला स्ट्रॉंग विरोधी पक्ष पण पाहिजेच आपल्याला स्ट्रॉंग त्या प्रमाणात, परंतु काहीतरी नाही नाही, तसं नाही.
म्हणजे तुम्ही काँग्रेसचे का काय मग?
गलिच्छ राजकारण नाही केलं.
राजकारणाचा प्रश्न नाही परंतु स्ट्रॉंग पाहिजे.
हां हां
परंतु त्यांनी सुद्धा राजकारण करताना विरोधी पक्षीयांनी पण त्यांची जर योग्य बाजू असेल तर त्याला सपोर्ट केला.
न मला तर एक सांगा, अजितदादाला आणि अशोक चव्हाणला भाजपनं घेतलं, याचं नुकसान झालं का फायदा झाला?
घेतलं म्हणण्यापेक्षा ते आले ते चुकीचं झालं.
त्यांनी यायलाच नको होतं.
नको होतं.
मग आता अजितदादा पुन्हा शरद पवाराकडे जातील का असं वाटतं का तुम्हाला?
नाही, शरद पवारकडे आता जाणं अशक्य वाटतं.
नाही नाही, अहो शेवटी ते आता पुन्हा गोविंद बागेत जेवायला जाणार आहे 2-4 दिवसात.
चांगली गोष्ट आहे ना, गेले तर चांगलीच आहे.
हं?
शेवटी पवार फॅमिली आहे, त्यांनी फॅमिलीने एकत्र राहिलंच पाहिजे.
हां हो बरोबर.
राजकारण बाजूला, तुमची फॅमिली बाजूला आहे, जायलाच नको.
खरं तर दादानी जायलाच नको होतं, आहे का नाही? जायलाच नको होतं असं वाटतं तुम्हाला.
हा, ते चुकीचं झालं.
तुमचं काय मत आहे सर या विषयावर?
काय
हां, अजितदादाचं राजकारणाबद्दल आपलं?
हे राजकारण म्हणजे डोक्याच्या बाहेरचं आपलं.
अरे बापरे, हां,
त्यामुळे काय कोण कुठं जाईल, कोण कुठं जाईल, काय कुणाचा भरोसा नाही.
बरोबर.
काही भरोसा राहिला नाही.
मग काय भरोसाच नाही ना.
हो हो बरोबर आहे ना.
आज इकडे
आदल्या दिवशी मोदी साहेब 70,000 कोटीचा आरोप करतात आणि दुसऱ्या दिवशी दादांना आपल्या पक्षात घेतात. बरोबर आहे. ज्येष्ठ नागरिक परेशान आहे.
परेशान.
तुम्हाला टीव्ही सुद्धा पाहावं वाटत नसेल आता सध्या बातम्या बघून.
ते म्हणजे ती एकच सकाळची बातमी संध्याकाळपासून एकच असते. काय बघायचं सांगा, काय बघणार आहे?
हां, ते काय बघायचं, काय बघायचं साहेब, तुमचं काय मत आहे राजकारणावर?
एकदा बातमी बघितली, संध्याकाळी बघायचीच गरज नाही.
दोन कुबड्याचं सरकार आहे, दोन
हा
एकत्र येतात तेच मोठं का हो?
कुबड्याचं सरकार आहे. ध्येय धोरणात काही फरक नाही आहे.
नाही नाही, महाराष्ट्र तर 3 कुबड्याचं आहे.
महाराष्ट्र तीन कुबड्याचं आहे, हे सेंट्रल गव्हर्नमेंट दोन कुबड्याचं आहे.
हां हां
पण यांचा काही भरोसा नाही कितपर्यंत टिकेल.
हो हो, कधी चंद्राबाबू होय मित्र, बरोबर आहे ना?
आताच चाललंय त्यांचे लपडे, सुरू झालं, झालं चालूच
आता सुरू झाले म्हणजे
आणि
झालं त्यांचं.
5 वर्ष कितपत तक धरतील?
महत्त्वाचं असं की बेकारी, महागाई हे कोणती कमी होणार नाही.
5. हां
उलट हे तीव्र प्रश्न होतील आणखी जनतेच्या.
बरोबर आहे
नाही, बेकार महागाई हा विषय का सरकारच्या हातातच असतो असं पण नाही आहे ना.
ना. बरोबर आहे, बरोबर.
मागणी पुरवठा ह्याच्यावर डिपेंड आहे.
नाही ह्याच्यासाठी
आणि वर्ष गेल्यानंतर महागाई वाढणारच आहे.
अगदी सगळे सर
हां
पेट्रोल डिझेलचे भाव कमी
नाही,
लोकसंख्या खूप.
झाले.
माणसाला काय पाहिजे, फक्त एक तुम्हाला शेतकऱ्याला चांगला भाव मिळाला पाहिजे,
हां
हां, बर.
बरोबर.
समाधान ठेवलं पाहिजे. त्यांच्या समस्या काय ते सोडल्या का काय, गरीब लोकांना त्यांची अपेक्षा मिळाली त्यासाठी.
पेट्रोल
खताचा भाव वाढतोच आहे आणि मग सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, ऊसाला.
आज मीच शेतकरी, गावाला शेतकरी
बरोबर
ज्या
परिस्थिती अशी आहे माझी
बरोबर बरोबर आहे,
वस्तू शेतीला लागतात त्याचे भाव वाढतात आणि शेतीच्या ह्याला पाहिजे ना भाव वाढ.
की एक एकऱ्याला 1200 ते 1300 रुपये खर्च येतो, गुंठ्याला तेवढा खर्च येतो आणि तेवढं उत्पन्न निघत नाही आज सध्या, आता सध्या पण निघत परेशान आहेच ना.
बरोबर आहे. म्हणून शेतकरी परेशान आहे. म्हणून आता मी सुद्धा परवा 2 एकर घेतलं, मी डोकं खाजवतो कशाला.
बरं, रात दिवस
बेकारी, महागाई आणि रोजंदारी
शेतकऱ्यांना बाजार भाव मिळाला पाहिजे.
हा हा
हा प्रश्न आजचा नाहीये, तो वर्षानुवर्षाचा प्रश्न आहे.
जशा बाकीच्या वस्तू महाग होतात तशा शेतकऱ्यांच्या पण मिळाल्या पाहिजे भाव.
तो कधीही सॉल्व्ह होणार नाही. परंतु लोकांच्याकडे सुबत्ता आली पाहिजे आणि सुबत्ता आहे. हॉटेलमध्ये बघितलं तर वेटिंगवरती लावं लागतं, लाईन लावते
अहो मला सांगा तुम्ही, आपण जर फॅमिली जेवायला गेलो तर 2 ते 3 हजारच्या खाली आपलं बिल येत नाही आणि मग
गेलो ना तर वेटिंगवरती. हा,
हे बरोबर आहे.
बेकारी कशाची म्हणायचं?
करतात लोक,
हां बरोबर आहे.
बेकारी बघा,
हां
करतात, खर्चही करतात.
हा झाला शहराचा प्रश्न.
हा, मी नाही, मी ग्रामीण भागातच जीवन जगतोय मी पण.
खेड्याचं जीवन बघा बरं तुम्ही कसं आहे. खेड्यात
हां
अहो खेड्यात पण आता लय मोठे चल झालं खेड्यात तर काय
अतिशय कठीण आहे.
खेड्यामध्ये प्रत्येकाच्या ठिकाणी
हां
भारी.
गाडी आहे,
हां
नाही,
प्रत्येकाच्याकडे गाडी.
नाही, गाडी असते म्हणजे विकास नाही आहे.
लोकांचं दरडोई उत्पन्न वाढलंय भरपूर, नाही असं नाही, पण शेतकऱ्यांचं त्या मानानं नाही वाढलेलं आहे.
हा बरोबर.
बरोबर.
जे छोटे छोटे शेतकरी आहेत ना, त्यांना काय तसं फारसं त्यात काय नाही आहे, कारण सगळी नुकसान आहे, परेशान.
हां, शेतकरी परेशान आहे आज. मग त्याचाच फटका मोदींना बसला, काय म्हणायचं?
आत्महत्या करण्यामध्ये कुणाची संख्या आहे? शेतकऱ्याची.
शेतकऱ्यांची. बरोबर आहे,
मजूर सुद्धा आत्महत्या करत नाही.
बरोबर आहे,
मग शासनाने ह्याचा विचार नको का करायला? हा माणसं का मरतो हा?
बरोबर आहे, बरोबर आहे,
शेतकरी वर्गाचा प्रश्न हा भयान आहे.
मग 2000 आणि 5000 देऊन प्रश्न सुटणार नाही तो.
बरोबर आहे.
त्याचं इनपुट सगळं महाग झालंय आणि त्याच्या मालाला भाव नाही, म्हणजे त्याला मजूर लावायला परवडत नाही आज शेतीत.
हो हो, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. सर, तुमचं काय मत आहे? काय वाटतंय आजकालच्या भ्रष्ट राजकारणाबद्दल काय वाटतं तुम्हाला?
बहुतेक राजकारणी हे उक्ती आणि कृती यांच्यामध्ये
भ्रष्टच असतात. हां
खूप अंतर.
जमीन आसमानाचं अंतर असणारी आहेत.
हां हां,
त्याच्यामुळे सामान्य जनतेला संभ्रम पडतो की नेमकं कुणाच्या मागे जायचं, कोण आपल्या दररोजच्या ज्या समस्या आहेत ते सोडवण्यासाठी कोण लायक आहे हे समजायला जनतेला कठीण जातं.
बरोबर आहे, बरोबर आहे. हां, हो, कठीण जाते. पण आता प्रचंड सध्या वातावरण गढूळ आहे म्हणा की आता महाराष्ट्रात सुद्धा एखाद्या वेळेस काय सांगता येत नाही काय होईल, म्हणजे देवेंद्राचा मात्र चालेल का नाही, अवघडच दिसते कार्यक्रम, कारण सध्या त्यांना सुद्धा अवघड आहे.
अवघड आहे, अवघड.
म्हणजे जनता ठरवणारच आहे आता कुणाला द्यायचं आणि काय द्यायचं
हां
त्यांनी
आहे का नाही.
हां
आता
फडणवीसांनी फार मोठी
नाही, जनता
जनता राजा आहे.
चूक करून आपल्या पायावर दगड
ठरवलं तर
हां,
मारून घेतला.
मत देणार कोणाला, कोण चांगलं आहे ते सांगा ना.
कोण चांगलं आहे ते सांगा. हो, इकडं अशोक चव्हाण, अजित दादासारखे माणसं आहेत.
जनता कोणाला ठरवायची? चांगलं कोण आहे हे
हां
बच्चू कडू
सांगा.
हां, बच्चू
सारखे पण चांगले माणसं आहेत ना.
दोन्ही पण चोरच आहेत,
कडू सारखे चांगली माणसं आहेत.
नाही,
बरोबर आहे, बरोबर आहे.
दोन्ही चोरच आहेत, कुणाला मत टाकायचं?
कुणाला कुणाला?
कोणाला मत टाकायचं हा मोठा प्रश्न आहे ना.
माणूस म्हणून नाही हो, माणूस म्हणून पाहू नका तुम्ही.
हां हां
ज्या पक्षाचे ध्येय आणि धोरणं हे कष्टकऱ्यांच्या बाजूचे आहेत त्यांचा.
हां. अहो, आता काँग्रेसनं काल फसवलं सगळ्यांना.
हां
काय सांगितलं? फक्त तुम्ही मतदान करा म्हणले, 8,500 रुपये माता भगिनी उत्तर प्रदेशच्या काँग्रेसच्या काळाला मुस्लिम महिलांनी रांग लावली.
8.5 लाख, 8.5 लाख लाईनी लावल्या लोकांनी, लाईन लावली.
हां,
बरोबर आहे ना?
हा लावले की टीव्हीला बघत होतो, टीव्हीला बघत
बरोबर आहे काका?
हो, बरोबर आहे.
होतो.
हां, आपल्याला सुद्धा सांगितलं की तुम्हाला ज्येष्ठ नागरिकांना आम्ही सन्मान देऊ, मान देऊ, काय सगळे खोटं खोटं बोलणं.
सरकार आल्यानंतर म्हणले होते ना,
आता हां,
पण सरकार आल्यानंतर, हां, सरकार नाही पण त्यांचं
सरकार आल्यानंतर देणार.
अहो पण हे सामान्य माणसाला कुठं कळतं? आता उत्तर प्रदेशची गृहिणी मुस्लिम महिला दारासमोर गेली, चला म्हणले आम्हाला 1 लाख रुपये द्या.
नाही, हे मुद्दाम भडकून दिलं यांना, हे
हां
नाही,
तसे जाऊ शकत नाहीत
हां, हो.
वोटिंग दिलं की तुम्हाला देऊ. आता त्या लोकांना कळलं नाही की सरकार आल्यानंतरच देतील,
असं नाही.
बरं, आपली देशाची सध्या प्रगती, GDP rate जो आपला आहे सध्या 9 टक्क्याहून आता 5 टक्क्यावर आला आहे, तो आता 3 टक्क्यावर आणण्याचं मोदींचं स्वप्न आहे.
असंही नाही.
एवढा देश आपला प्रगती करतो, कुठल्याही देशात गेले की मोदींना मोदी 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 म्हणून करतो लोक हे करतात.
ते
अहो मोदी मोदी
हां
अगोदर फसवलेले असतात
करतात, पण भारतात काय करतात ते बघा ना.
हां,
दुसऱ्या बघण्यापेक्षा भारतात बघा ना काय करतात आपल्या शेतकऱ्यांच्या. सगळं बरेच आज बेरोजगारी, हजारो लोक भाषेत पडलेत, त्यांचं काय ते बघा ना तुम्ही.
हो, बरोबर. मग जरांगेंना मुख्यमंत्री करायचं का?
जरांगे कशाला मुख्यमंत्री म्हणतात, काय फरक पडला?
हा, जरांगेंना मुख्यमंत्री केल्यास काय फरक पडेल?
तेवढं संख्याबळ पाहिजे ना.
काय फरक पडेल?
संख्याबळ असलं की ते पण होतील ना.
हा
संख्याबळ जर त्यांच्या मागं म्हणजे आमदार आले तर ते पण होतील.
होय, कोण पण काय सांगताय?
त्यांनी मीडिया घेऊन सगळं विकत घेऊन टाकला आहे.
आज परिस्थिती अशी आहे की जिथं जाईल तिथं म्हणजे
हां,
खाऊ जाऊ तिथं खाऊ.
ते हे काय ते म्हणतात की खायचं तर त्या सोडून जिथं 2000 पगार असेल तिथं 500 रुपये ठेवायचं, म्हणजे ते काय त्याला म्हणतात ना ती तुम्ही ते वॉचमॅन बिचमॅन ठेवता ते काय
हो,
सिक्युरिटी.
कुठलीही असू द्या,
हां हां बरोबर.
Contract basis,
contract बेसिसवर जिथं जाईल तिथं कॉन्ट्रॅक्ट बेसवर आहे.
कॉन्ट्रॅक्ट
हो हो
मग एक माणूस पैसा खातो
बेसिसवरती ते चुकीचं आहे.
हो
आणि सगळं पैशाला म्हणजे तुम्हाला समजा 10,000 दिलं तर तुम्ही 10,000 सगळं वाटत नाही, वाटणार 5,000 आणि 5,000
हां बरोबर आहे, बरोबर.
म्हणजे प्रायव्हेटायझेशन म्हणतात.
तुमचं तर कुठल्याही क्षेत्रात जावा तुम्ही, कुठलं
बरं, कुठल्या क्षेत्रात जावा, कोणत्या टेबलवर जा, तुम्ही महानगरपालिकेत जावा, सरकारी ऑफिसमध्ये जा, कुठे जा,
कॉन्ट्रॅक्टवरती, कॉन्ट्रॅक्टवर ते कॉन्ट्रॅक्ट चुकीचं आहे.
अहो मिलिटरीत जावा, मिलिटरी सुद्धा कॉन्ट्रॅक्टमध्ये झाले की आता बाकी तर द्या सोडून.
पैसे दिल्याशिवाय काम होत नाही. हां,
शिक्षण क्षेत्राची फी सांगू का किती आहे?
होय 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 होय.
50 लाख. त्याला शिक्षकाची नोकरी त्यांनी 10 वर्ष फुकट करायची.
अहो, काल मी इथं नांदेड सिटीत गेलो स्कूलला ॲडमिशन, त्यांनी सांगितले आता मुलगी माझी फक्त 2 वर्षाची, ते म्हणले 3 वर्षाचं ॲडमिशन, आता आज फॉर्म भरावा लागेल आणि फीस लाखोच्या घरात आहे. म्हणजे हां
अहो आता आता सध्या तर असं आहे की आणि काही वर्षानंतर पोटात पोरगा असले की पहिलं ऍडमिशन घ्या म्हणते.
हां <laughs> क्या बात आहे, जोरदार टाळी होऊन झाल्या या गोष्टीवर. खूप छान डायलॉग मारला सर.
आता परिस्थिती अशी आहे,
म्हणजे म्हणजे आपल्याला नातू हो नात जे काही होणार आहे पहिल्याच महिन्यात ॲडमिशन घेऊन टाकायचं.
काय काय होणार, ऍडमिशन घ्यावं लागेल, अशी परिस्थिती काही दिवसांनी होईल.
<laughs> बहुत चांगला विषय, फार छान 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 छान. आमच्या सर्व यूट्यूब चॅनलच्या प्रेक्षकांना एक खास मेजवानी दिली की आमचे नांदेड सिटीतले ज्येष्ठ नागरिक आपल्याबद्दल, तर जोरदार टाळी होऊन जाऊ द्या. आणि सर्वांनी आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, एकमेक आपल्या स्टेटसला हां बोला की.
नाही मी सांगतो ना तुम्हाला, मी कॉलेजबद्दल शाळा शिकलो, कमीत कमी 25 ते 30 हजार रुपये मला खर्च आला असेल पहिलेपासून ते कॉलेज पत्र
हो, अहो मला तर 700 रुपये आलाय.
सांगतो सगळा. आता पहिलेला
<laughs>
आता 700 रुपयाचे नुसते त्याचे कपडेच होतात.
बालवाडीला टाकायला
मी 700 रुपयात अख्खं जीवन संपवलं माझं शिक्षणाचं. हां
70,000 इथे,
700 रुपयात कपड्यात पण शर्टच येतो, पॅन्ट अजून
हां
70,000 पवार स्कूलमध्ये 70,000 भरल्याशिवाय ॲडमिशन मिळत नाही
बाकी आहे.
नाही. मला काय म्हणायचं आहे, तुम्ही तर
नाही नाही, ते प्रत्येकाचं स्टँडर्ड आहे, क्वालिटी आहे म्हणून.
असं आहे. मग और 70,000 भरायचं
एखाद्या शाळेत बाबा तुम्ही गणवेश तयार केला,
हो हो,
गरिबाचं काम आहे.
मग ते गणवेश त्यांनी कंपल्सरी शाळेतूनच का घ्या म्हणतात, दुसरे काय मिळत नाहीत का?
पुस्तकं तिथूनच घ्या, दप्तर पण
तर तिथूनच घ्या, सगळं तिथूनच घ्या.
त्या मराठी शाळा दिवशी
तिथूनच घ्या, मग मुले तुम्हीच द्या म्हणा.
हा, तशीच परिस्थिती आता वाढलेली आहे, तशीच भारी येणार आहे.
<laughs> बरोबर आहे ना? होय, सगळं जर तुमच्याकडे घ्यायचं, पुस्तक दप्तर सर्वच, <laughs> मग एखादा मुलगा आहे मुलगी द्या.
हे बघा, आता मराठी शाळा बंद होऊन राहिली, 3000 शाळा बंद झाल्या आहे.
हो,
गरीबाला लेकरं शिक्षण घ्यायचं कसं हो?
बंद केल्या कोणी सरकार?
सर्वसाधारण माणूस नाही शिक्षण घेऊ शकत.
नाही शकत नाही.
अच्छा,
1 लाख रुपये कोण भरणार आहे?
नाही, पण चांगलं शिक्षण घेऊन तरी कुठं ते स्टेबल होत
हो,
अहो तुम्ही.
नाहीत ना.
नाही नाही, याला जबाबदार शिक्षण सम्राटांचा चंगळवाद आहे.
आज हजारो रुपये,
शिक्षण संस्था
शिक्षण सम्राट.
लाखो रुपये खर्च
खाजगीला दिल्या, सगळे सगळे पैसे
हो हो
नोकरी मिळाली अशी शाश्वती
गोळा करायला लागले.
हो, खूप छान आपली चर्चा झाली.
नाही. मेरिटलाही व्हॅल्यू नाही.
जरा जोरदार आपण सगळ्यांनी टाळी होऊन जाऊ द्या. आमच्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब. नो सर्व आमचे मित्र मनातून बोलले बरं. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.